नमस्कार मित्रांनो, तर चाललोय जॉगिंगसाठी. तर आज निघणार आहे मित्रांनो गावाकडं. तर रात्री अ, साडेदहाला काहीतरी एम पी लक्झरी बुक केली आहे पहा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर हे आमचे साडू भाऊ चाललेत पुढं पुढं. जॉगिंगसाठी आलतोय बाहेर मै बी. तर काही मॉलमध्ये खरेदी बी करायची मित्रांनो. तर हे मुंबई बँगलोर हायवे मित्रांनो, असे मुंबई बँगलोर हायवे चाललेत साडू पुढं पुढं फास्ट. हे राधा कृष्ण गार्डन मंगल कार्यालय होते. तर आज लास्ट दिवस आहे मित्रांनो पुण्यामध्ये. आता आठ वाजता जेवण गिवण करून निघणार आहेत आता याच्याकडं.
Staff announcement promoter staff Hastina madam यांच्या मॅगीसाठी संपर्क साधावा.
तर ह्या साईडनं मॉलमध्ये आलोय मित्रांनो.
स्टाफसाठी महत्त्वाची सूचना, प्रमोटर स्टाफ हस्तिना मॅडम यांच्या मॅगीसाठी संपर्क साधावा.
नाईट पॅन्ट आणि हे घेतलंय
धन्यवाद.
तर खरेदी गिरेदी झाली आहे मित्रांनो आता. तर हे डीमार्टमधून घेतलंय पहा. तर निघालोय आता घरी. घरी जाऊन जेवण गिवण करून निघायचंय संगमवाडीला. संगमवाडीला लागणार आहेत आम्हाला. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर फायनली घरी आलोय मित्रांनो. तर रानामध्ये आलोय पहा. तर सकाळी सातला घरी आलो पहा. तर आज आंघोळ गिंघोळ केली नाही मित्रांनो. तर लगेच रानामध्ये आलोय. तर बाजरी पाण्यालाही बी आली पहा. तर उद्यापासून पाणी सोडावं लागेल त्याला. आणि कालचं ब आणि आजचं ब्लॉग एक करणार आहे मित्रांनो. तर बघत राहा पुढचे व्हिडिओ. अशी झाली मित्रांनो आता बाजरी. आता जमली एकदम नंबर एक जमली आता बाजरी. हे एक पाणी आणि दुसऱ्या पाण्यामध्ये निघते बाजरी आता.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर हे वरचं गहू आहे मित्रांनो आपलं. तर आता त्या पुढच्या साईडनं वाळलं आहे पा ते, तर ह्या साईडनं थोडं हिरवं आहे पा. तर या दोन चार दिवसामध्ये वाळून जाते. इथं बहुतेक हवामुळं पडलं आहे बा गहू, हवा असन भरपूर बहुतेक, त्याच्यामुळं पडलं आहे जरा. हे थोडं इथं लवणामध्येच हिरवं राहिले फक्त, त्या पुढच्या साईडने बी हे झाले पा ह्या झाडाच्या सावलीनं. तर ह्या साईडनं समजा वाळलं आहे पा गवत, काढायचंच काम राहिलं आता. आणि त्या साईडने आपली गाडी. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि काल संध्याकाळी जॉगिंगसाठी गेलतो, त्याच्यानंतर मॉलमध्ये गेलो. मधलं काही व्हिडिओ काढता नाही आलं मला स्लीपर कोचमध्ये. तर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.